लाईव्हवर आहे ना?
हां, कर की क्लिक. आया देख तेरा लाईव्ह. केलं का?
ते तर केलं.
लाईव्ह येते ना सगळेजण?
तू फोटो खिचला.
तेरा इधर ले महाराज. हाँ, तेरा चालू है लाईव्ह. आलं का? एक शेट का फोन ला और काकू का एक फोन ला, जा.
कनेक्शन.
तू होला.
आला की लगेच मेसेज येतो.
आलं ना? कशावर आलंय?
यूट्यूबवर आला मला.
यूट्यूबला. हां, यूट्यूबला माझ्याकडे दे, माझ्याकडे यूट्यूब दे. सगळ्यांनी लाईव्ह. आज आपण स्पेशली प्युअर नारायणपेठमध्ये चेक्स बघणार आहोत, जी की हँडलूम असणार आहे. छान व्हरायटी आली, नवीन स्टॉक आलाय. एकदा आणला होता, परत संपलाय, पण परत एकदा रिस्टॉक झालाय. ज्यांना प्युअर सिल्क नारायणपेठ चेक्स हवी आहे त्यांनी नक्की लाईव्ह यायचे. लाईव्ह सगळ्यांनी शेअर करा. लाईव्ह यायचे. लाईव्ह सगळ्यांनी शेअर करा. यायले चला ना, आज गंडरला असं असं गंडरलं का नीट?
आमच्यामध्ये पण हे होत आहे म्हणजे.
सगळीकडे कुठंच नाही. चला ना, आज गंडरला असं असं गंडरलं का नीट? इधर नाही, उधर देख ना. लाईव्ह फार छान होता आज. नारायणपेठ चेक्स मस्त स्टॉक आला, पण काय सगळं येतच नाही आज. हे बघा, सुंदर कलर. युट्यूबला जे कोणी बघत असेल त्यांनी बघा, लाईव्ह फार छान होता, मस्त कलर आले. एक एक कलर दाखवतो. विथ रेड कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. नारायणपेठ चेक्स साडी असते. प्रॉपर हँडलूमचं मटेरियल असणार आहे हे चेक्समध्ये. चेक्स तुम्हाला नारायणपेठ सरासरी बघायला भेटत नाही तेवढी, पण हे कॉम्बिनेशन रिच. ज्यांना नारायणपेठ चेक्स हवे असतील, कलर किती सुंदर आलेत. माझा favourite dark blue with blue combination आहे, ग्रीन कॉम्बिनेशन. सुंदर कलर दिसतो अंगावरती हा. आणि प्रॉपर हँडलूम असल्यामुळे साडी फुगत नाही. आणि हा सेल्फ चेक्स दिलाय, सेल्फ चेक्स. हे बघा ही साडी, पदर वगैरे पण काय सुंदर दिलाय बघा. वाह, काय साडी आहे.
जाऊ दे, येत नाही वाटलं. कट कर, कट कर.
काहीतरी प्रॉब्लेम आहे.
तेच ना, हां कट कर.